हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे परत एकदा माझे रसोई चॅनल Kiiraan's Rasoiमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चहाची रेसिपी. हा चहा मी ॲक्च्युली फक्त दालचिनी वापरून करते, चहा पावडर दालचिनी वापरून करते, पण एकदा नक्की हा चहा पिऊन बघा तुम्ही आणि मग मला कमेंट्स करून कळवा की हा कसा लागला. अगदी परफेक्ट होतो हा चहा. काहीच त्यामध्ये मी सगळं तुम्हाला प्रमाण सांगणार आहे साखरेचं, चहा पावडरचं, की कशा प्रकारे किती वापरायचं. चला तर मग आपण चहाच्या तयारीला लागूयात. सर्वात प्रथम मी गॅसवर एक पातेला ठेवला आहे आणि त्यामध्ये मी एक चार कप पाणी टाकते. मला पाच कप चहा करायचा आहे, मग त्यासाठी मी चार कप पाणी घेतलं आहे. आता थोडं पाणी गरम झाल्यानंतर मी त्यात चार कप पाणी घेतले. तर चार कपाला मी एक तीन ते साडेतीन साडेतीन चमचे चहा पावडर टाकते भरून. इथे मी एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तो आता मी थोडासा टेचून त्यामध्ये टाकते. आता एक दालचिनीचा मी एक एक इंचापेक्षा थोडासा मोठा एक तुकडा घेतला आहे आणि तो मी त्यामध्ये टाकते. हा चहा असाच एक पाच मिनटात आपल्याला उकळत ठेवायचा आहे. तर जसं म्हणजे चार कप जे पाणी टाकलं आहे त्याचं आपल्याला तीन कप करायचं आहे. त्या प्र त्या प्रकारे तुम्ही उकळू द्या त्याला. आता इथे मी काय करते की आपण चार कप चहा करतो आहे तर त्यासाठी आपल्याला एक कपाला दोन चमचे साखर, ह्या प्रकारे आपल्याला चार कपासाठी आठ चमचे साखर त्यामध्ये टाकायची आहे. आता परत दोन मिनटं एक हा हा चहा चांगल्या प्रकारे उकळू द्यात. आता इथे मी एक दोन कप दूध टाकते त्यामध्ये आणि दोन कप दूध टाकल्यानंतरसुद्धा ते जे दूध आपण टाकलं त्यानंतर आपला झाला हा पाच कप, तर आपल्याला परत एक कप तेवढं आटवायचं आहे. त्यानंतर आपला हा चहा परफेक्ट तयार होईल. तर मग नक्की आपल्याला असं करावंसं वाटतंय चहा, नक्की ट्राय करा. ह्या माझ्याप्रमाणे मी जे काही प्रमाण सांगितलं आहे त्याप्रमाणे साहित्य वापरून त्या प्रकारे चहा करा. अगदी मस्त चहा तयार होतो. आणि दालचिनीचा उपयोग हा नक्की करा, ते आरोग्यासाठी सुद्धा खूपच चांगली असते. नक्की ट्राय करा.